नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
नमस्कार प्रेक्षकांनो, S News महाराष्ट्राच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा मी आपलं सर्वांचं स्वागत करतोय. जसं की आपण पाहत आहेत, राज्यामध्ये एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. त्याच अनुषंगाने आपण नवी मुंबईतील प्रभाग क्रमांक एक या ठिकाणी आज इथल्या जो स्थानिक उमेदवार आहेत त्यांच्या मुलाखती घेण्यासाठी आपण आपल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रत्येक मुला उमेदवाराच्या मुलाखती घेत आहोत. प्रभाग क्रमांक एक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे डचे अधिकृत उमेदवार मिलिंद जाधव यांच्यासोबत आपण आज चर्चा करणार आहोत. सर, सर्वप्रथम आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सर, आज हो घातलेली जी आपली इलेक्शन आहे यामध्ये आपण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या गटाकडून निवडणूक लढवत आहात. गेल्या अनेक वर्षापासून आपण या पक्षाचे काम करत आहात, निवडणुकीच्या रिंगणात आहात, प्रचार करत आहात. कसा अनुभव आहे, काय सांगत आहात?
हे बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मी कार्यकर्ता. आज सामान्य कार्यकर्त्याला पक्षाने न्याय दिला ही खूप मोठी गोष्ट आहे आणि मी निष्ठावंत आहे ह्याचं हे एक मला फळ मिळालं आहे. मी बऱ्याच लोक इकडे तिकडे गेले, पण मी कुठे गेलो नाही. मी माझ्या जागेवरती राहिलो. माझ्या पक्षाने हा दिलेला मला फळ आहे. आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून काम करत असताना, समाजसेवेचं काम करत असताना, राजकीय काम करत असताना दिघा विभागात बऱ्याच लोकांनी चांगला प्रतिसाद दिला आणि त्याचा अनुभव म्हणून ही उमेदवारी घेतली आहे मी. आज उमेदवारी घेतल्यानंतर प्रचार करत असताना लोकं समोरून सांगतात, दादा तुम्ही उमेदवारी घेतलीत ते बरं झालं, आज आपल्या पक्षाचा कोणतरी एक उमेदवार दिघ्यात पुन्हा दोन पॅनलमध्ये एक उमेदवार आहे आणि तो पवारसाहेबांच्या विचाराने पुन्हा निवडून येईल. ॲटलिस्ट आम्हाला एक विश्वास आहे की येणारे उमेदवार आहेत त्यांच्यावरती अंकुश ठेवण्यासाठी आमचा एक प्रतिनिधी इथे आहे. ह्या विचाराने लोक मला मतदान करणार आहेत.
जसं की आता तुम्ही सांगितलात की दोन प्रभागामध्ये आपण एक लढत आहात, बरोबर आहे. परंतु पहिलं वार्ड रचना होती, आता प्रभाग रचना झालेली आहे. याचा कितपत परिणाम उमेदवार होणार आहे, काय त्याचे फायदे असणार आहेत, काय साईड इफेक्ट होणार, काय सांगणार तुम्ही?
हे बघा, प्रभाग रचनेमध्ये कसं असतं, पहिलं वॉर्ड रचना होती तेव्हा मतदान कमी होतं. वॉर्ड रचनेमध्ये आता प्रभाग रचनेमध्ये मतदान वाढलं. मतदान वाढलं पण आम्ही जेव्हा कार्य करत होतो तर मी मी वॉर्ड अध्यक्षापासून मी तालुका अध्यक्ष, नंतर जिल्हा अध्यक्ष अशा पायरीने मी समाजसेवेचं काम करत गेलो पक्षाच्या माध्यमातून. त्यामुळे माझ्या वॉर्डमधलं माझं नेटवर्क, त्यानंतर तालुक्यातलं नेटवर्क, आज मी जिल्ह्यावर जिल्हाभर मी परिचयाचा आहे. पण सामाजिक काम करत असताना मी रामनगर, ईश्वरनगर, आमचा विष्णुनगर, इल्टनपाडा ह्या ठिकाणी काम करत असताना तिथपर्यंत लोकांपर्यंत पोचलो आहे. त्यामुळे मी एकटा जरी असलो तरी ते मला असं अवघड काय वाटत नाही. म्हणजे इतर लोकांना वाटतं की अरे मी आज उभे उभा राहिलो, मला तिकडे मतदान, मला अजिबात त्याची कसली भीती वाटत नाही.
म्हणजे याची तुम्ही पूर्ण तयारी आधीपासूनच केलेली आहे, जनमानसामध्ये तुमचा तसा प्रतिसाद आहे.
नाही, मी इलेक्शन म्हणून तयारी केली नव्हती, पण माझं जनमानसांमध्ये माझा परिचय आधीपासून आहे आणि मी तिथपर्यंत पोचलो आणि माझ्या कार्याची पावती आता लोकच देतील.
लोक मतदानाच्या माध्यमातून माझ्या कार्याची पावती देतील, माझ्या एकनिष्ठेची पावती लोक मला पोचवतील.
जसं की तुम्ही सांगितलं, आपला रामनगर असेल, ईश्वरनगर असेल किंवा विष्णूनगर असेल, परत इटलपाडा असेल, या प्रभागामध्ये तुमचा परिसर असं तुम्ही सांगताय. परंतु हा जो प्रभाग आहे बऱ्याचशा भौतिक सुविधा असतील किंवा इतर काही गोष्टी असेल याच्यापासून वंचित राहिलेला आहे. तर मिलिंद जाधवला लोकांनी काय म्हणून मतदान करायचे, मिलिंद जाधव लोकांना काय घेऊन आव्हान जाणार आहेत?
हे बघा, आम्ही रामनगरमध्ये काम करत असताना आणि दिघा विभागाचा विचार करत असताना आम्ही आमच्या जागेवरती स्टँड एक मूलभूत प्रश्नावरती राहिलो, तो म्हणजे व्यसनमुक्ती आणि गुंडगिरी. आज आम्ही गुंडगिरी ऑलमोस्ट दिघ्यातली गुंडगिरी संपवली आहे. आम्ही एकाही गुंडाला भीक न घालता, एकाही नेत्याच्या गुंडाला भीक न घालता आम्ही गुंडगिरी संपवून आमचं स्टँड घेत आहे. मग आज आमच्याकडे चांगुलपणे ज्या महिला बघतात, ज्या आपल्याकडे शिक्षण शाळेसाठी जाणारे विद्यार्थी आहेत, पहिलं असं होतं की स्लम होता आणि त्या स्लममध्ये एका विद्यार्थी शाळेत जाताना त्याला एक गुंड टपल्या मारायचे, सिगरेट आणायला पाठवायचे. मग आम्ही त्यांच्यावरती न घाबरता कंप्लेंट करून त्यांच्या मागे लागून त्यांच्या बापाला पण घाबरलो नाही, म्हणजे त्यांचा जो पक्षाचा लीडर होता त्याला पण न घाबरता आम्ही कंप्लेंट करून आमच्या एका जागेवरती स्टँड झालो. हा विश्वास आहे लोकांवरती, लोकांमध्ये. लोकांना वाटतं की आज जर काही नसताना जर मिलिंद जाधव तेवढं करू शकतो तर आज आपण याला ताकद दिली तर तो अजून पुढे जाईल.
जसं तुम्ही आत्ताच सांगितलं की विद्यार्थ्यांना जाता येता परेशान केलं जातं, पण आज पण ईश्वरनगरचा असा काही भाग आहे तिथं सर्रासपणे अवैध धंदे चालत आहेत, याकडे तुम्ही कशा नजरेने पाहता?
हे बघा, तुम्ही आजच्या आधी बघा बघाल ना तर ते आयुर्वेदिक धंदे खूप मोठ्या प्रमाणात होते. तर आता मी काय देव नाही आहे आणि मी काय सरकार नाही आहे, तरी ते आस्ते आस्ते टप्प्याटप्प्याने कमी झालेले आहेत. हे तुम्ही मान्य करा आणि लोकांना मान्य पण करावं लागेल की आज लोका लोकांचा पण सपोर्ट आहे. व्हॉट्सअप मीडिया याच्यामुळे लोकं जागृत झालेले आहेत, हायटेक झालेली आहेत. लोकांनाही वाटतं की आपल्याला गुंडगिरी नको, एक शांतपणाचं एक चांगल्या लेवलचं लाईफ आपण पण जगलं पाहिजे. आम्ही स्लममध्ये राहतो म्हणजे काय झालं, आम्ही गुन्हेगार आहोत का? हां, आम्ही खालच्या पातळीचं जीवन जगलं पाहिजे का? नाही. आम्ही आमच्या लो आम्हाला आमचा विश्वास आहे की आम्ही आमच्या लोकांचं जीवनशैली वाढवू का, म्हणजे त्यांचं राहणीमान वाढवू, उंचावू आणि आम्ही त्यांना एका चांगल्या लेवलला नेण्याचा प्रयत्न करू.
आपल्या प्रभागामध्ये घराणेशाही कुठं तर फोफावत चाललेली आहे, सर्वसामान्य कार्यकर्ता आहे त्याला न्याय भेटत नाही, या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता?
साहेब, घराणेशाही फोफावत चालली आहे असं नाही म्हणता येणार. घराणेशाही म्हणजे पर्याय नसतो तिकडे. कार्यकर्ता सक्षम नाही, बाहेर नाही निघत. आज तुम्ही जर बघाल तर सामान्य एखाद्या कार्यकर्त्याला सुद्धा न्याय मिळाला आहे. म्हणजे मी कोणाचं नाव घेत नाही, पण बारीक अभ्यास केल्यानंतर त्या त्या पक्षात सामान्य लोकांना न्याय मिळाला आहे. घराणेशाही असा प्रकार नाही आहे. प्रत्येक पक्षाचा उमेदवार उमेदवारी देताना पक्ष काय बोलतो, त्याची सक्षमता किती आहे आणि त्या सक्षमतेच्या हिशोबाने त्याला उमेदवारी दिली जाते.
मी तर म्हणेल की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने खूप चांगलं काम केलं की माझ्या सामान्य कार्य कार्यकर्त्याला निवडलं आणि त्याला उमेदवारी देऊन पक्षाला पुढे न्यायचं काम करते.
आपण प्रभाग एकमधून ड या याच्यासाठी आपण उमेदवारी लढत आहात. लोकांपर्यंत जाताना मिलिंद जाधव हाच पर्याय का असावा? मिलिंद जाधवचे असे पाच कोणते अजेंडे आहेत जेणेकरून लोकांनी मिलिंद जाधवला निवडून दिलं पाहिजे?
हे बघा, मी आहे ना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम करत असताना मी पहिलं शैक्षणिक क्षेत्रावरती खूप भर दिला. आज मुलांना शिकवणं, माझ्या इथल्या मी स्लममध्ये असताना पण माझ्या इथे डॉक्टर झाले, वकील झाले, इंजिनियर झाले मुलं. तर माझं पहिली गोष्ट अशी होती की शिक्षण, शिकाल तर टिकाल, बाबासाहेबांचा विचार घेऊन चालतो आम्ही. तर पहिलं शिकलं पाहिजे, शिक्षणाचा एक सगळ्यात मोठा अजेंडा आहे. त्यानंतर मी नागरिकांना स्वच्छ पाणी देईल, शुद्ध पाणी देईल, कारण की कित्येक महिने इथले राजकीय लोकं काम करत असताना पण आज आम्ही जवळजवळ सहा महिने स्लममध्ये राहताना सहा महिने गढूळ पाणी प्यायलो आहे. आज आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेचं मोरबे धरण आहे, पण त्या मोरबे धरणाचं पाणी आमच्यासारख्या स्लमच्या लोकांना मिळत नाही आणि ते स्वच्छ पण नाही आहे. पाण्यात काय फॉल्ट झालेला इंजिनियर टेक्निशियन लोकांनासुद्धा ते लक्षात आलं नाही. पण मी म्हणेन की नगरपालिकेच्या माध्यमातून तुम्ही आर ओ वगैरे बसून ती सर्व्हिस द्यायला पाहिजे होती, पण नाही दिली. म्हणजे तसं माझं पत्र पण होतं आयुक्तांना की तुम्ही ह्या माध्यमातून लोकांचे आर ओ बसा, टप्प्याटप्प्याने आर ओ बसून ते त्या माध्यमातून तुम्ही सील फिल्टर पाणी लोकांपर्यंत पोचवा. तर फिल्टर पाण्याचा एक विषय आहे. त्यानंतर आपल्याकडे आता रेल्वे स्टेशन जवळ झालं तर इन फ्युचरमध्ये ट्रॅफिक वाढणार नाही ह्याची पण काळजी घेतली जाईल. ट्रॅफिक आहे. त्यानंतर जे वृद्ध आहेत, वयोवृद्ध आहेत, आमच्याकडे कुठं असं त्यांना बसण्यासाठी म्हणजे वृद्धाश वृद्धांना बसण्यासाठी एखादं ठिकाण वगैरे अशा गार्डन वगैरे अशी काही जागा उरली नाही आहे. तर त्यानंतर युवक आहेत, त्या युवकांना प्ले करण्यासाठी म्हणजे विरंगुळा करण्यासाठी खेळण्यासाठी जागा नाही. आज आम्ही बोलत नाही गव्हर्नमेंटला की अख्खं मैदान द्या, कुठे जागा कुठे जागा नाही, पण ॲटलिस्ट इंडोर गेम खेळण्यासाठी इंडोर स्टेडियम तरी असावं. त्यातून विद्यार्थी table tennis, badminton, carrom board वगैरे असे खेळ खेळून तरीसुद्धा आपलं हे चालवतील, म्हणजे व्यायाम, एक्सरसाइज वगैरे ह्या गोष्टींना उजाळा मिळेल.
पॅनल सिस्टीम आहे, प्रत्येक पक्षाचे चार चार उमेदवार आहेत. तुम्ही कशा पद्धतीने प्रचार करताय? तुम्ही एकटेच आहात, लोकांचा तुम्हाला कसा प्रतिसाद भेटेल?
नाही, आमचं पार्टी सेक्युलर आहे आणि माझ्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसच्या भाग्यश्री सावे आहेत. वयाने लहान आहेत उमेदवार, पण त्यांना सामाजिक वसा आहे घराला त्यांच्या. तर ते ते सा साळवे परिवार आणि म्हणजे काँग्रेसचे आहेत, ते काँग्रेस आणि आम्ही हाताचा पंजा आणि तुतारी आम्ही दोघे सोबत घेऊन चाललो आहे. म्हणजे हो, हाताचा पंजा माझ्यासोबत आहे.
म्हणजे हाताचा पंजा तुमच्यासोबत आहे?
आम्ही सेक्युलर आहोत दोघेही. आम्ही एका साईडने एका साईडने म्हणजे आत गुडलकली कसं आहे की त्या अमधून आहेत आणि मी डमधून आहेत, म्हणजे मध्ये आम्ही आमच्या मित्रांना घेऊन चाललो आहे.
अच्छा,
एका खा खालच्या साईडनी त्या आहेत आणि वरतून मी आहे, असं चाललो आहे. पण विचारांची पार्टी आहे, आम्ही विचारांना घेऊन चाललो आणि आज विचारच चालतील याच्यानंतर, पण गुंडगिरी संपणार आहे.
टेम्पररी असते. जसं रामायण महाभारतात पण गुंडगिरी संपली, तसंच इकडे पण गुंडगिरी संपणारच
तुम्ही वारंवार तुमच्या बोलण्यामध्ये सांगताय गुंडगिरी संपणार आहे, गुंडगिरी संपणार आहे, म्हणजे नेमकी गुंडगिरी काय ते तर आमच्या प्रेक्षकांना समजू द्या.
आहे. गुंडगिरी बघा काय माहिती आहे का, इथे लोक काय शिफ्ट नाही झाले, दिघ्यात स्थानिकच आहेत, तिथेच आहेत. मला वाटतं दिघ्यात लोकांची दुसरी तिसरी पिढी आहे. तर दु लोकांनी दिघा पाहिला आहे. म्हणजे जो मातीतला दिघा होता आज कॉन्क्रीटचा दिघा झाला, तिथपर्यंत दिघा ग्रामपंचायतपासून नगरपालिकेपर्यंत बघितला तर तेव्हाची लोकांवरती अन्याय म्हणजे गुंडांच्या माध्यमातून राजकीय लोकांनी अन्याय करणं ही परंपरा जी होती ती आज संपलेली आहे. आणि त्या गुंडांचे म्हणजे कसं आज जेव्हा परत मतदानांच्या माध्यमातून लोक त्या गुंडांना बाजूला सारतील तेव्हा त्या गुंडाला समजेल की बाबा मी गुंड होतो म्हणून मला बाजूला केलं.
हे होते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे मिलिंद जाधव डमधून ते अधिकृत उमेदवार आहेत. त्यांना आपण बरेचसे काही प्रश्न केले, त्यांच्या प्रश्नातून आपल्याला एकच उत्तर भेटतं. हा जो दुगा प्रभाग एक आहे त्यांना सुजलाम सुफलाम करायचा असं त्यांचं एक प्रमुख वैशिष्ट्य आहे. आणि त्यांना आपण दुसरा पण प्रश्न केला होता की बाबा इथले जे काही शैक्षणिक कामं असतील किंवा सुची असतील ते पण आपल्याला करण्याचा प्रयत्न करायचा असं त्यांनी म्हणलेलं आहे. धन्यवाद सर, आमच्या चॅनलला आपण सविस्तर प्रतिक्रिया दिली.
धन्यवाद साहेब, तुम्ही दिलेल्या शुभेच्छांचं नक्कीच आम्ही फलित करू आणि तुमच्या शुभेच्छा कुठेतरी आमच्या कामी आल्या हे तुम्हाला सोळा तारखेला समजेल.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.